आपण बँकेत पैसे काढण्यासाठी जात असाल किंवा पैसे भरणा करण्यासाठी जात असाल तर आपण कसे सतर्क राहिले पाहिजे या संदर्भातील chopada येथील बातमी. chopada शहरातील एम जी कॉलेज समोर असलेल्या बँक ऑफ इंडिया शाखा chopada येथून एका चौसष्ट वर्षीय वृद्धाचे ते आर डी चलन काउंटरवर भरत असताना त्यांच्या प्लास्टिकच्या पिशवीला कापून तेथून पन्नास हजाराची रोकड तीन अज्ञात अनोळखी महिलांनी लांबवली. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. तर या घटनेप्रकरणी chopada शहर पोलीस ठाण्यात दिनांक एकवीस june शनिवार रोजी रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटाला तीन अनोळखी महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
chopada शहरात एम जी कॉलेज आहे. या कॉलेजच्या समोर बँक ऑफ इंडियाची शाखा आहे. या शाखेत मधुकर पंढरीनाथ पाटील वय चौसष्ट राहणार त्र्यंबकनगर chopada हे पैसे काढण्यासाठी गेले होते व त्यांना पैसे आर डी चलन करून भरायचे देखील होते. त्यांनी त्यांच्या खात्यातून ऐंशी हजार रुपयाची रोकड काढली आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून ते चलन काउंटरवर आर डी चलन भरत होते. दरम्यान तीस ते पस्तीस वयोगटातील तीन महिलांनी संगनमत करून हातचालाकीने प्लास्टिकची पिशवी अर्धवट कापून या ऐंशी हजारापैकी पन्नास हजार रुपये तेथून त्यांनी चोरी केले आणि त्या महिला तेथून फरार झाल्या. हा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाला आहे. तर या प्रकरणी chopada शहर पोलीस ठाण्यात मधुकर पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार हर्षल पाटील करीत आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
उमेद.
हां, हात करा तुमच्या नंतर द्या मला.
हो. हाँ, उसमें चार्जेस लग गए. हाँ, उसका क्या है सर, वो अकाउंट में चार्जेस लग गए, उसमें चार्जेस लगते नहीं है, लेकिन कैसे लग गए वो सिस्टम ने लगा दिए तो क्या कर. ठीक है सर, कर देता हूँ मैं.
हाँ सर. नहीं, वो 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 रिवर्स करने देना कैसे सिस्टम ने रिवर्स कर.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.